Audio Jungle.
रक्ताचं पाणी केलं, मी रक्ताचं पाणी केलं, हे शिवार हिरव झालं. अरे पिकावर हिसाळा फिरला, शिमग्याचा महिना सरला.
मोर्चामध्ये पोहोचलेलो आहे. हा ज्वलंत मोर्चा आहे. या संबंधात अ, मोर्चाचे काय मागणे आणि काय निवेदनं आहेत सरकारकडे ते आपण जाणून घेऊया. प्रशांतजी.
आज आज आपल्या उपोषणाचा तिसरा दिवस चालू आहे. त्या उपोषणामध्ये अकरा बारा दोन हजार तेवीसपासून सुनीताताई आमटे यांनी आमरण उपोषण घेतलेलं आहे. त्या दिवसापासून ताईनं एकही अन्नाचं कण त्यांच्या पोटात नाही व पाणी पण एक थेंब घेतलेला नाही आहे. तरी पण या प्रशासनानं आमच्याकडे दुर्लक्ष करताय. आजपर्यंत आमच्याकडे त्यांचं कोणतं मंत्री, कोणतं आमदार यांनी लक्ष दिलेलं नाही. जर आमच्या मागण्याकडे त्यांचं लक्ष नाही दिलं, याच्यापेक्षा आम्ही जास्त पटीनं व जास्त आत्मदहन करण्याचा त्यांना सरकारला इशारा देणार आहोत. उद्यापर्यंत त्यांनी आमचा निर्णय नाही दिला तर याच्या व्यतिरिक्त मोठं आंदोलन काय करायचं ते सरकार असा विचारही नाही करू शकेल. जसं जरांगे पाटलानं केलं त्याच्यापेक्षाही जास्त संख्येने आमच्या घरच्या प्रत्येक घरचा व्यक्ती सहकुटुंब सहपरिवार इथे हजर होणार आणि या सरकारला आमच्या संगणक परिचालकाची ताकद दाखवून देणार. आमच्या मागण्या आहेत, आम्हाला संगणक परिचालक यांना सुधारित आकृतीबंधामध्ये समावेश करून किमान वेतन देण्यात यावे आणि क तोपर्यंत जर वेळ लागत असेल त्या आकृतीबंधाला तर आम्हाला बावीस हजार सहाशे रुपये हे मानधन शासनाच्या ती कंपनीच्या याच्यातून नाही तर शासनाच्या तिजोरीतून देण्यात यावे, अशी आमची मागणी आहे.
बरं, C S C S P V company जी आहे या विरोधात काही तुमच्या मागण्या असतील?
त्या मागण्या सी एस टीने इन्व्हाइस बंद करावे, इन्व्हाइस बंद करावे, हजेरी लावणे बंद करावे व टार्गेट सिस्टीम बंद करावे.
Bogus target
bogus target system आहे, C S C company bogus आहे, तिचे सॉफ्टवेअर बोगस आहेत, सर्व गोष्टी. आणि मानधन आमचा वेळेवर देत नाही. मानधन पंधरा वित्त आयोगातून कंपनी राहतो आणि कंपनी नंतर आम्हाला तिथून काटकूट करून सहा हजार नऊशे तीस रुपये देतो आणि आम्हाला जॉब सिक्युरिटी आवश्यक आहे.
आणि आम्हाला जॉब सिक्युरिटी
मानधनाचं तुमचं काय म्हणणं आहे? मानधनाचं किती मानधन हवं तुम्हाला? काय मानधनाची रिक्वायरमेंट?
आमची मानधनाची रिकव्हरी आहे बावीस हजार सहाशे रुपये आम्हाला पाहिजे, त्याच्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. आणि आमचं एक म्हणणं आहे, जोपर्यंत इथं जे आमचे मंत्री आहे, आमच्या विभागाचे अर्थमंत्री, आमची परवाच्या दिवशी बैठक झालेली आहे, त्या बैठकीचं आम्हाला काही करायचं नाही. ते बैठक नाम मात्र झाली आहे. जो अर्थ अर्थमंत्री आहे ज्यांच्याकडे आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जोपर्यंत ताईंची भेट घेणार नाही तोपर्यंत आम्ही उपास उपोषण सोडणार नाही.
इथं येऊन ताई तर उपोषण आहे ते तर जाणार नाही. जो काही निर्णय घेईल ताई तो ताईचा अंतिम निर्णय राहील, तो आमचा अंतिम निर्णय राहणार.
बरं, याच्या अगोदर तुम्ही कुठे आंदोलन केलं, कुठे काही अ, सरकारला जे निवेदन दिलं असेल त्याबद्दल माहिती?
आम्ही याच्या अगोदर मुंबई आझाद मैदानामध्ये ताईनं बारा दिवस तिथं पण आमरण उपोषण केलं होतं. तिथं पण शासनानं फक्त वेळ काढूपणा केला आणि आश्वासन दिलेले आहे, बाकी त्याच्यावर काही नाही. आश्वासन देणे आणि वेळ काढूपणा करणे हे फक्त आज धोरण आहे शासनाचं, बाकी काही.
कोणत्या मंत्र्यासमोर तुमचं बोलणं मांडणं केलं तुम्ही, अ, तुमचं सादरीकरण केलं असं कोणी मंत्री?
गिरीशजी महाजन मंत्री, उप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आणि मंगेशदादा चव्हाण आमदार आणि मुख्यमंत्री आपले एकनाथरावजी शिंदे यांच्यासमोर आमचं पूर्ण म्हणणं, त्यांना निवेदन आणि या क्षेत्रात महाराष्ट्रातील प्रत्येक आमदारांना आमचा विषय माहीत आहे, त्यांना प्रत्येक आमदारांना आमचं निवेदन दिलेलं आहे.
कुठलीच तुमची मागणी आतापर्यंत मान्य केली नाही शासनाने किंवा तुमची दखल पण घेतलेली नाही?
अजिबात कोणत्याही पद्धतीची आमची दखल घेतलेली नाही, कोणत्याही पद्धती. आज अकरा वर्ष बारा वर्ष झाले आम्हाला आम्ही संगणक परिचालक इथं व्यथा मांडत आहोत, पण अजूनपर्यंत एकही मागणी पूर्ण झालेली नाही.
अ, माजी जिल्हा अध्यक्ष सर आहेत. सर, अ, सरांचं नाव?
वर्धा जिल्हा व बिट्टू रावेकर.
अ, बिट्टू सर. अ, सर, तुम्हाला काय बोलायचं आहे या संदर्भात संबंधित?
आज आम्ही इथे जे प्रामाणिक रित्या आंदोलन करत आहे सुनीताताई आमटे त्यांच्या समर्थनार्थ आहे आणि आम्हाला अभिमान आहे की जास्तीत जास्त याच्यामध्ये महिला सहकारी त्यांच्या पाठीशी आहे. हेतू त्यांचा प्रामाणिक असल्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत राहू. अ, जी सी एस सी कंपनी आहे त्याच्यामध्ये जे राज्य सरकार आहे त्याचा हिस्सा आहे, कारण हे डायरेक्ट ग्रामसेवक सरपंच यांच्या सहीने पैसा ट्रान्सफर करतात दिवा अति मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आणि मुख्य कार्यकारी अधिकारी हे शासनाला सी एस सी कंपनीला ट्रान्सफर करतात. त्याच्यामुळं हा शुद्ध शासनाच्या सहीने करण्यात आलेला भ्रष्टाचार आहे. अर्ध्याला अर्धा हिस्सा हा सी एस सी कंपनीला जातो आणि त्यांच्यामार्फत हा जे राज्यकर्ते आहे हा त्यांना जातो. त्याच्यामुळं आमची क्लिअर ही मागणी आहे का अगोदर याच्यातला जो भ्रष्टाचार आहे म्हणजे रीम आणि टोनरच्या स्वरूपात जो भ्रष्टाचार केला जातो त्याच्यातला पैसा देऊन सर्वात प्रथम आम्हाला मानधन वाढ द्या आणि त्याच्यानंतर जो काही आकृतीबंधाचा विषय वगैरे आहे तो नंतर घेऊ.
बरं, उपोषणाचा हा कितवा दिवस आहे मॅम?
मॅडमचा हा तिसरा दिवस आहे.
अच्छा, तीन दिवसापासून अ, उपोषण तुमचं लगेच सुरू आहे, पण तीन दिवसापासून सरकारने अ, कुठल्याच प्रकारची तुमची दखल घेतलेली नाही अजूनपर्यंत सध्या.
अजून अजूनपर्यंत कोणतीही दखल घेतली नाही आहे.
बरं, यापुढे तुमचा काय अ, समोर प्लॅन आहे या संबंधात?
समोरचं जे काही आहे ते आमचे राज्याध्यक्ष आमटे मॅडम त्यांच्या सूचनेनुसार होईल.
समोर करणार तुम्ही? बरं.